मी सार्थपणे या नाशिकमध्ये शिवसेनेची मशाल आणि शिवसेनेचा अजेंडा हा घट्टपणे गाडल्याशिवाय राहणार नाही.
आता हेच मामा राजवाडे ठाकरेंना मामा बनवत भाजपमध्ये जातायत. डोकं चक्रावून टाकतील अशा घडामोडी सध्या नाशिकच्या राजकारणात घडतायत. अवघ्या 4 दिवसांपूर्वी ज्यांच्यावर ठाकरेंनी महानगर प्रमुख पदाची जबाबदारी सोपवली त्या मामा राजवाडे यांनीच आता शिवबंधन सोडत थेट भाजपचा झेंडा खांद्यावर घेण्याचा निर्णय घेतलाय. राजवाडे यांच्यासोबत ठाकरे गटाचे उपनेते सुनील बागुल, माजी नगरसेवक प्रशांत दिवे, सीमा ताजने, सचिन मराठे आणि राष्ट्रवादीचे माजी आमदार गणेश गीते हे देखील अधिकृतरित्या भारतीय जनता पक्षात प्रवेश करतायत. हे सर्व नेते काही दिवसांपूर्वीपर्यंत ठाकरे गटाचे सक्रिय चेहरे होते. विशेष म्हणजे मामा राजवाडेंना अवघ्या काही दिवसांपूर्वीच नाशिक महानगर प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आलं होतं.
पक्षश्रेष्ठीने जे उद्धव साहेब असो, आदित्य साहेब असो किंवा राऊत साहेब असो, यांनी या माझ्यासारख्या सामान्य शिवसैनिकावर एवढी मोठी जबाबदारी दिली. मला कल्पनाही नव्हती की मला एवढी मोठी जबाबदारी ही शिवसेनेकडनं मिळेल.
ही नेमणूक आता निष्फळ ठरली आहे. यात आणखी एक धक्कादायक गोष्ट म्हणजे कालच मामा राजवाडे आणि सुनील बागुल यांच्या विरोधात खंडणीचा गुन्हा नोंदवण्यात आला होता आणि लगेच दुसऱ्याच दिवशी भाजपमध्ये त्यांचा प्रवेश होणार आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्कांना सुरुवात झाली आहे. या सर्व घडामोडींवर खासदार संजय राऊत यांनी भाष्य केलंय. भारतीय जमवाजमव पार्टीची कमाल आहे. नाशिकमध्ये शिवसेना पदाधिकाऱ्यांवर आधी खोटे गुन्हे दाखल केले. हे सर्व पदाधिकारी अटकपूर्व जामिनासाठी न्यायालयात गेले. पोलीस अटक करतील म्हणून हे सगळेजण फरार झाले. क्लायमॅक्स असा की हे सगळे फरार भाजपसाठी गुन्हेगार आज भाजपत प्रवेश करतायत. जमवाजमव पार्टीनं महाराष्ट्राची वाट लावली. सत्ता, पैसा, दहशत, दुसरे काही नाही. पक्षविरोधी कारवाया केल्याबद्दल उपनेते सुनील बागुल यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. तसंच शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानं प्रथमेश गीते यांची नाशिक महानगर प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे, असं संजय राऊत यांनी घोषित देखील करून टाकलं. या घडामोडींमुळे ठाकरे गटाच्या संघटनात्मक बांधणीला मोठा फटका बसलाय. आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही राजकीय हालचाल किती परिणामकारक ठरणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. Bureau report, Maharashtra news 24.